कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राजा छत्रपती आदेश प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित कोपरगाव चषक शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन एकोणतीस जानेवारी रोजी शिंदे सोसायटीच्या मैदानावर तालुक्याचे युवानेते आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर आयोजकांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समितीच्या सभापती अनुसया होन, जिल्हा परिषद सदस्या सोनाली रोहमारे, रोहिदास होन, काळे कारखान्याचे उपाध्यक्ष सुनील शिंदे, सचिन रोहमारे, राहुल रोहमारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा नेते आशुतोष काळे म्हणाले की सध्याच्या काळात प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि तरुणाई मोठ्या प्रमाणात मोबाईलमध्ये गुंतलेली दिसते, त्यामुळे आपल्या शरीराकडे देखील दुर्लक्ष होत आहे. अशा प्रकारच्या स्पर्धांमधून तरुण मैदानी खेळांकडे वळतील म्हणून अशा स्पर्धा काळाची गरज आहे.
या निमित्ताने राष्ट्रीय स्तरावरचे सर्व टीम्स या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी येणार आहे. तर खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना कल्पना आहे का आज सर्व प्रत्येकाकडे मोबाईल आहे, म्हणजे नुसते तरुण नाही तर सर्वांकडे मोबाईल आहे आणि प्रत्येकजण व्हॉट्सॲपवर जास्त बिझी असतो आणि खास करून तरुण मंडळी जे आता समोर बसलेले कॉलेजमधले मुलं आहे, ते कुठला तो गेम निघालाय, पबजी का काय गेम निघालेला आहे, बरोबर आहे का? पबजी गेममध्ये जास्त लोक व्यस्त असतात. तर मी जरा ते डाउनलोड करून बघितलं काय आहे ते पबजी, आणि त्याच्यामध्ये बरेच मी बघितले की काही शंभर एक लोक ॲट अ टाइम खेळतात. तिथे खेळण्यापेक्षा इथं आपण खेळलं पाहिजे. त्या त्या पबजीमध्ये खेळून काही तसा उपयोग होत नाही, नुसता टाइमपासाचाच एक साधन त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या मोबाईलमध्ये व्यस्त व्यस्त न होता आपण सर्वांनी व्हॉलीबॉल असा कुठलाही ग्राउंडवरचा खेळ खेळून त्या ठिकाणी आपली शारीरिक परिस्थिती अजून सुधारण्याची संधी आपल्याला मिळते. आणि म्हणून मोबाईलमधून बाहेर निघून ग्राउंडवर आपण सर्वांनी यावं अशा पद्धतीची विनंती करेल. निश्चितच या स्पर्धेमधून आपल्या सर्वांनाच म्हणजे तरुणांना आणि पूर्ण पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना एक चांगल्या दर्जाचा व्हॉलीबॉल या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि म्हणून या सर्व या स्पर्धेचा आपण सर्वांनी त्या ठिकाणी लाभ घ्यावा, कारण की याच्यामधून निश्चितच काही नवीन तरुण या ठिकाणी या गेममधून आकर्षित होऊन या गेमकडे वळण्याची ही एक संधी खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना मिळालेली. आणि नुसतं तरुणच नाही, संध्याकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस, ज्या ज्या वेळेस ज्येष्ठांनाही त्या ठिकाणी जर वेळ मिळाला तर निश्चित व्हॉलीबॉल खेळण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. आमच्या गावामध्ये देखील संध्याकाळच्या वेळेस म्हणजे त्याच्यातच तरुणच नाही, काही पन्नास साठ पर्यंतचे ज्येष्ठ व्यक्ती त्या ठिकाणी व्हॉलीबॉल खेळायला जात आहे. त्याच्यामुळे तसं काही नाही का फक्त तरुणांनीच खेळलं पाहिजे.
यावेळी मान्यवरांनी देखील व्हॉलीबॉल खेळण्याचा आनंद घेतला. या स्पर्धेत महिला आणि पुरुष गटाचे वेगवेगळे सामने होणार आहेत. यामध्ये देशभरातून दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील विविध भागातील संघ सहभागी झाले आहेत.
तरी दिलगिरी व्यक्त करतो. सरपंच गंगाभाऊ खुमणे असतील, योगीराज देशमुख असतील, घ्यायचे याचं कारण असं होतं का खेडा ग्रामीण पातळीवर आज हे जागतिक नॅशनल लेवलचे सांगली संघ असेल, पुणे.
ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नंदकिशोर आवताडे, काकासाहेब शिंदे, कैलास आवताडे, पांडुरंग आवताडे, रवींद्र विघे, महेंद्र वाघमारे, नरेंद्र राजपूत, योगेश आवताडे तसेच राजा छत्रपती आदेश प्रतिष्ठानच्या सदस्यांनी मोलाचे परिश्रम घेतलेत.
युवा नेते आशु दादा काळे, चेअरमन कर्मवीर सहकारी साखर कारखाना कोळपडी गौतमनगर. आज आम्ही एवढ्या भव्य दिव्य shooting volleyball all India matches घेऊ शकलो ते फक्त आमच्या आशु दादामुळे घेऊ शकलो, कारण ते आमच्या मागे खंबीरपणाने उभे राहू शकत नाही, तर एवढ्या मोठ्या भव्य दिव्य महिलांचे आणि पुरुषांचे सामने आम्ही घेऊ शकत नव्हतो. पण दादाने आम्हाला जो आम्हाला पाठिंबा दिला आणि ते जोरात का करा आणि स चांगलं व्यवस्थित करा असं दादाने जेव्हा सांगितलं त्यावेळेस आम्ही कंबर कसून जे कामाला लागलो ते आठ ते दहा दिवसाच्या आतमध्ये आम्ही सर्व तयारी केली. आणि आमचे व्हाईस चेअरमन सुनील आबा असतील, आमच्या सोनालताई असतील, झेडपी सदस्य आमच्या अनुसाताई उगुन असतील, सर्व आमचे मान्यवर, आमचे पदाधिकारी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस जिल्हा पदाधिकारी सर्व आलात आपला मौल्यवान खर्च करून आणि आमचे युवा नेते आशुतोष काळे यांनी स्वतःच्या स्वतः उद्घाटन करून आम्हाला जो आमचा आमचा जो आमचा जो हिंमत वाढवली त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.